कोल्हापूर अवैध गर्भलिंग निदानाचा भंडाफोड, डॉक्टर महिलेसह तिघांना अटक. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातीलच धक्कादायक प्रकार. कोल्हापुरातील कळंब परिसरात गर्भलिंग निदान करून गर्भपाताच्या गोळ्या देणाऱ्या BAMS महिला डॉक्टरच्या श्रद्धा हॉस्पिटल जिल्हा परिषद आरोग्य विभागाने गुरुवारी सायंकाळी छापा टाकला. या प्रकरणी डॉक्टर दीपाली सुभाष तायंगडेला ताब्यात घेण्यात आलं होतं. या पथकाने रोख रकमेसह गर्भपाताच्या गोळ्यांचे 5 पाकिट जप्त केली होती. तर कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे पाडळीत गर्भपाताच्या गोळ्या देणाऱ्या महिलांना देखील पथकाने ताब्यात घेतले. आरोग्य विभागाच्या पथकाने वरणगे इथल्या एका घरात सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलं. सुप्रिया माने आणि धनश्री भोसले यांना गोळ्याची विक्री करताना 3 किटसह पकडण्यात आलं. महत्त्वाचे म्हणजे आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडल्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा कसून तपास सध्या आरोग्य विभागाकडून सुरू आहे. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.